सर्वजण इथे आनंदात असल्या कारणाने खरं तर आता इथे खूप छान असा संगीत सोहळ्याचा सुद्धा कार्यक्रम रंगणार असतो. पण सूर्याची बहीण ज्या घरी दिलेली आहे त्या मुलाची आई मात्र असं बोलत असते की लग्न इथे थाटामाटात व्हायला हवं होतं, लग्नामध्ये सर्व काही इथे हौस व्हायला पाहिजे होती, पण तसं मात्र इथे काहीच होत नाही आणि त्यामुळे मला अजिबातच हे लग्न पटलेलं नाही आहे. ना कुठली डिझायनर साडी, ना कुठला तामझाम, नाही काही. मग हे सर्व का आणि कशामुळे नाही झालं असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि ह्या सर्व गोष्टींचं तिचं म्हणणं असल्या कारणाने आता हे सर्व ह्या पद्धतीने होत आहे हे मात्र तिला अजिबातच असहन होत नव्हतं आणि त्यामुळेच तिची इथे खूपच जास्त चिडचिडसुद्धा होत असते. आणि चिडचिड होत असताना आता तिच्याकडे कुठलाच एक पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो. तिला असं वाटत असतं की हे सर्व काय चाललेलं आहे, कशामुळे चाललेलं आहे. तेव्हा आता इथे मुलाचे बाबा म्हणत असतात, अगं तुला एक गोष्ट समजते का? जोडीदार हा निवडणं किंवा जोडीदार हा चांगला मिळणं ही किती चांगली गोष्ट आहे आणि तू अशा पद्धतीने इथे ह्या गोष्टी बोलत आहेस. तू असं इथे बोलायला नको आहेस. तू ह्या सर्व गोष्टी का आणि कशासाठी बोलतेस हे सुद्धा कळायला नको आहे. तुला कळतंय का की तू कशा पद्धतीने बोलतेस? आणि तेव्हा आता इथे ती बोलते, नाही मला हे लग्न अजिबातच असं नकोय, कारण कुठल्या गोष्टी इथे ह्या पद्धतीने होतील मला नाही माहिती आणि माझ्या मुलाची हौसमौस कधी होणार आहे, त्या सर्व गोष्टी इथे कधी होणार आहेत असं इथे बोललं जातं. आणि तेव्हा तिथे मुलाचे बाबा तिला समजावून सांगण्याचं काम करत असतात. ते म्हणत असतात, हे बघ, हौसमौस ही एका दिवसाची असते, खर्च हा एका दिवसाचा असतो, पण चांगला जोडीदार मिळलं तर आयुष्य आपलं मार्गी लागतं. ते चांगलं मिळणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे तू ह्या गोष्टी का आणि कशासाठी बोलतेस मला नाही कळत असं इथे ते बोलतात. तेवढ्यातच दारामध्ये सूर्य आलेला असतो. सूर्याला पाहून सर्वजण शॉक होतात की हा इथे कसा आला म्हणून. आता तो बोलत असतो, सगळ्यांच्या सगळ्या काही हौसमौस होणार आहेत, कोणीही कसलीही काळजी करू नये, सगळ्या हौसमौस ह्या व्यवस्थित पद्धतीने पार पडणार आहेत. त्यामुळे आता संध्याकाळी संगीत सोहळ्याचा कार्यक्रम आहे आणि सगळ्यांनी संगीत सोहळ्याच्या कार्यक्रमाला यायचं आहे असं इथे सूर्या सांगतो. आता ह्या सर्व गोष्टी सूर्याने सांगितल्याच्या नंतर मात्र जो काही सूर्य आहे तो लग्नाची पत्रिका देण्यासाठी खरं तर आलेला असतो. लग्नाची पत्रिका देण्यासाठी आल्याच्या नंतर आता इथे जी काही मुलाची आई आहे तिची तर बोलतीच बंद झालेली असते. तिला काय बोलावं, कशा पद्धतीने काही गोष्टी सांगाव्या, बोलाव्या हे मात्र काहीच कळत नसतं. ती खूपच जास्त टेन्शनमध्ये सुद्धा आलेली असते. आणि तेव्हाच आता इथे जो काही सूर्य आहे तो बोलत असतो, तुमच्या सगळ्या काही हौस मौस ज्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित होणार आहेत. तुम्हाला काळजी करण्यासारखं अजिबातच काही करण्याची गोष्ट नाहीये. आता संध्याकाळी तुम्ही व्यवस्थित सर्वांनी हजर व्हायचं आहे असं म्हणूनच लग्नाची पत्रिका दिली जाते. आणि तेव्हा मुलाचे बाबा इथे सूर्याला चहा घेण्यासाठी आग्रह करतात, पण तो बोलत असतो नाही, खूप कामं पडलेली आहेत, बहिणीचं लग्न आहे आणि त्याचमुळे खूप साऱ्या गोष्टी इथे मला करायच्या आहेत, आता मी निघतो, पण तुम्ही सगळ्यांनी संध्याकाळी लवकरात लवकर येऊन आवरून यायचं आहे असं म्हणूनच तो तिथून निघून जातो. आता तो तिथून निघून गेल्याच्या नंतर जी काही मुलाची आई आहे ती मात्र थोडीशी अस्वस्थ झालेली असते. तिला काय बोलावं, कशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी ते कराव्यात ते समजत नसतं. आता मात्र इथे संध्याकाळी छान असा संगीत सोहळ्याचा कार्यक्रम रंगलेला असतो. दोन जण अँकरिंग करत असतात. खूपच सुंदर अशा इथे मुलीच्या बहिणींचा इथे परफॉर्मन्स होत असतो. छान असं संगीत सोहळ्यामध्ये सुंदर असं गाणं झालेलं असतं आणि त्या चौघींनी सुद्धा छान असा डान्स इथे केलेला असतो. सूर्या त्याची बायको खूपच जास्त खुश झालेले असतात. लाखात आमचा दादा. आणि त्या दादाने सर्व बहिणींना खूप जास्त व्यवस्थित पद्धतीने हँडल केलेलं असतं. त्यांच्या प्रत्येक आवडीनिवडी ह्या जपलेल्या असतात. आणि आज त्याच बहिणीचं एकीचं लग्न असतं आणि त्याच त्यातीलच एका बहिणीचं लग्न असल्या कारणाने आज हा घाट इथे संगीत सोहळ्याचा घातलेला असतो. सर्वजण खूप आनंद ह्या संगीत सोहळ्याचा घेत असतात. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाची लाली जी आहे ती पसरलेली असते. ज्या पद्धतीने मुलाकडचे थोडेसे नाराज होतात, म्हणजेच की मुलाची आई खरं तर थोडीशी नाराज असते आणि मुलाची आई थोडीशी नाराज असल्या कारणाने आता हे पुन्हा एकदा नव्याने होत आहे, संगीत होत आहे, सोहळा होत आहे, त्यामुळे त्या थोड्याशा खुश झालेल्या असतात. कारण त्यांना सुद्धा असं वाटत असतं की काही जरी झालं तरी सुद्धा इथे आमची हौसमौस व्हायला पाहिजे, लग्न हे एकदाच होतं. आणि ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर प्रत्येकाचे परफॉर्मन्स हे होत असतात. मुलाचा आणि मुलीचा, नवरी नवरदेवाचा सुद्धा परफॉर्मन्स होत असतो. त्याचबरोबर सूर्य आणि त्याची बायको त्या दोघांचा सुद्धा इथे परफॉर्मन्स होत असतो. खूप छान छान स्टेपने इथे डान्स बसवलेले असतात. आणि तेवढ्यातच आता इथे जो काही सूर्य आहे, सूर्याची एक बहीण आतमध्ये निघून जाते. डान्स केल्यामुळे ती थोडीशी खरं तर थकलेली असते आणि थकल्यामुळे तिला खूप अस्वस्थ वाटत असतं आणि त्यामुळेच ती आतमध्ये निघून जाते. आता ती आतमध्ये निघून गेल्याच्या नंतर तिच्या मागे एक मुलगा जातो आणि तिला पाणी पिण्यासाठी आग्रह करत असतो. हे घ्या पाणी पिया वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर आता ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जो काही आपला आता इथे हा आहे म्हणजेच की जो काही आपला सूर्य आहे, सूर्याचा आणि त्याचबरोबर त्याचा जोडीदाराचा सुद्धा इथे छान पद्धतीने डान्स होत असतो. सर्वजणच खूपच जास्त खुश झालेले असतात. त्यांना असं वाटत असतं की हे सर्व काय सुरू आहे. आणि त्याचबरोबर आता इकडे हा सर्व परफॉर्मन्स व्यवस्थित झाल्याच्या नंतर मात्र इथे सर्वजण आपापल्या घरी निघून जातात. आता मात्र सूर्याची बहीण जी आहे ती खूपच जास्त भावनिक झालेली असते. तिला थोडंसं इमोशनल झालेलं पाहिल्याच्या नंतर आता जो काही सूर्य आहे तो तिला विचारतो, काय झालेलं आहे, तुला हा संगीत सोहळ्याचा कार्यक्रम आवडला नाही का? आणि तेव्हा मात्र इथे आता ती बोलत असते, नाही दादा, तू आमच्यासाठी किती काही गोष्टी इथे केलेल्या आहेस, तू आमच्यासाठी किती प्रत्येक गोष्ट इथे व्यवस्थित करत आहेस, आम्हाला त्याचं खूपच जास्त कौतुक वाटतं, खूपच जास्त अभिमान वाटतो. खरंच तू आमच्यासाठी खूप काही केलंस, आत्तापर्यंत तू आमच्यासाठी खूप गोष्टी केलेल्या आहेस. खरंच दादा, तुझ्यासारखा भाऊ होणं, तुझ्यासारखा दादा होणं खूप मोठी मोलाची गोष्ट आहे, असं इथे ती बोलते. आता तिनं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही सूर्य आहे त्याला सुद्धा भरून येतं, त्याच्या बायकोला सुद्धा भरून येतं आणि तिला आता इथे तिची पाठवणी होणार असते, लग्न होणार असतात, सर्व विधी ह्या व्यवस्थित होणार असतात आणि तिचा भाऊ म्हणून ती तो पूर्णपणे ते कर्तव्य पार पाडत असतो. आणि त्यामुळेच इथे आता तिला थोडंसं अस्वस्थ वाटत असतं, भरून आलेलं असतं. आणि तेव्हाच आता इथे तो तिला समजावण्याचं काम करत असतो. तो बोलत असतो, तुमच्याशिवाय माझं या जगामध्ये आहे तरी कोण, आणि त्यासोबत मी नाही तुमच्यासाठी सर्व काही गोष्टी इथे करणार तर मग कोण करणार? तू काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होईल, सर्व काही गोष्टी इथे व्यवस्थित पार पडतील, तुला काळजी करण्याची काहीच एक गरज नाही. ह्या ना अनेक गोष्टी इथे आता जो काही सूर्य आहे तो इथे त्याच्या बहिणीला सांगण्याचं काम करत असतो. आणि तेव्हाच मात्र त्याच्या बाकीच्या बहिणीसुद्धा तिथेच असतात. त्यांना सुद्धा आज खूपच जास्त भरून आलेलं असतं की त्यांचा दादा त्यांच्यासाठी एवढं सर्व काही करत आहे, त्यांचा दादा त्यांच्या आनंदासाठी एवढं सुद्धा सर्व काही करत आहे. सूर्याची बायको जी आहे तिला सुद्धा आज त्याचा, तिच्या नवऱ्याचा, सूर्याचा खूप जास्त अभिमान वाटत असतो. तिला असं वाटत असतं की नाही, हे सर्व काही फक्त आणि फक्त ह्याच गोष्टीमुळे इथे होत आहे.
काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने केलेल्या आहेत. त्यामुळे आता खरंच सूर्या एकच नंबर माणूस आहे. काही जरी झालं तरीसुद्धा याची साथ कधीच सोडायची नाही. यांना अनेक गोष्टी इथे तिच्या मनामध्ये येत असतात. आता मात्र इकडे त्याची बहीण त्याला वचन देते, दादा काही जरी झालं तरीसुद्धा तुझं नाव खराब होणार नाही किंवा आपल्या घराण्याला काहीही काळबोट लागणार नाही, असं मी कुठलंच कृत्य करणार नाही. सासरी तुझं नाव मी कमवणार. हे ना अनेक वचनं ती आता सूर्याला इथे देताना दिसत आहे. तर आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या पद्धतीने आता हा लग्न जो काही विवाह सोहळा आहे तो इथे व्यवस्थित पद्धतीने पार पडणार असतो. पण आता मात्र जो काही सूर्य आहे, सूर्या आणि त्याचबरोबर त्याच्या बाकीच्या ज्या काही बहिणी आहेत ते सुद्धा खूपच जास्त खुश असतात. सूर्या जेव्हा त्याच्या खोलीमध्ये असतो आणि तेव्हाच इथे आता हा सर्व काही कार्यक्रम पार पडलेला असतो आणि कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर सर्वजण आता चेंज करायला आपापल्या खोल्यामध्ये आराम करण्यासाठी निघून गेलेले असतात. तेवढ्यातच त्याची एक बहीण सूर्याला बोलण्यासाठी त्याच्या खोलीमध्ये येत असते आणि तेव्हा आणि तेव्हाच आता इथे जो सूर्य आहे तो तिला विचारत असतो, काय झालं, कशामुळे तू एवढी अस्वस्थ आहेस? ह्या ना अनेक गोष्टी इथे आता तो तिला विचारत असतो आणि तेव्हाच मात्र इथे आता तिला कळत नाही काय सांगावं दादाला, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे त्याच्याशी बोलाव्यात, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे त्याच्याशी शेअर कराव्यात, ह्यामुळेच ती थोडीशी अस्वस्थ असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर आपलं Mira's Voice channel नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये खूपच छान असं इंटरेस्टिंग एपिसोड होणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी ते होत आहेत. कारण काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला आता इथे जो काही सूर्य आहे, सूर्या मात्र इथे त्याच्या बहिणीचं लग्न थाटामाटात साजरं करतो की आणखी त्यामध्ये काही खोडा लोकं घालतात हे सुद्धा आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा लाखात एक आमचा दादा.